नवनाथ महाराजांची कृपा असूनही लोक अपयशी का होतात? ओम नमो आदेश. भाग 1. कृपेचा खरा अर्थ. अनेकांना वाटते की नवनाथ महाराजांची कृपा झाली की कष्टाशिवाय फळ मिळेल. पण मित्रांनो, कृपा म्हणजे शॉर्टकट नव्हे, तर महाराजांची कृपा तुमच्या मार्गातील अडथळे दूर करते, पण चालावे तर तुम्हालाच लागते. जेव्हा आपण फक्त चमत्काराच्या आशेवर बसून राहतो आणि कर्म करणे सोडून देतो, तिथेच अपयशाची पहिली पायरी सुरू होते. भक्ती म्हणजे आळस नव्हे, तर कृपेच्या जोरावर दुप्पट वेगाने काम करण्याची ऊर्जा आहे. ही ऊर्जा जो ओळखत नाही त्याला महाराजांचा आशीर्वाद असूनही यशाची चव चाखता येत नाही. भाग 2. श्रद्धेतील धरसोड. आपण गुरुवारी नवनाथांची पोथी वाचतो आणि शुक्रवारी फळाची अपेक्षा करतो. जर फळ मिळाले नाही तर लगेच आपली श्रद्धा डगमगू लागते. ही धरसोड वृत्तीच अपयशाचे कारण ठरते. नवनाथांची कृपा ही संथ वाहणाऱ्या गंगेसारखी आहे. ती मिळवण्यासाठी संयम लागतो. लोक श्रद्धेपेक्षा जास्त शंका घेतात. महाराज माझे ऐकतील का? हा प्रश्न कृपेचा प्रवाह रोखून धरतो. जोपर्यंत तुमच्या श्रद्धेत शंकेचे विष आहे, तोपर्यंत यशाचे अमृत तुम्हाला मिळू शकत नाही. श्रद्धा अवेट ठेवा, मग पहा चमत्कार. भाग 3. कर्मांचा सिद्धांत. नवनाथ महाराज हे सिद्ध पुरुष आहेत. ते कर्माला महत्त्व देतात. करावे तसे भरावे हा निसर्गाचा नियम महाराज बदलत नाहीत. अनेकदा आपण चुकीच्या मार्गाने धन कमवतो किंवा कोणाचे तरी मन दुखावतो आणि मग महाराजांकडे यशाचे साकडे घालतो. पण लक्षात ठेवा, तुमची भक्ती कितीही मोठी असली तरी तुमचे वाईट कर्म तुमच्या प्रगतीला खीळ घालते. महाराजांची कृपा तुम्हाला शक्ती देते, पण ती शक्ती वापरायची कुठे हे तुमचे संस्कार ठरवतात. शुद्ध आचरण असल्याशिवाय सिद्धी आणि यश दोन्ही टिकत नाही. भाग 4. अहंकाराचा अडथळा. जेव्हा एखादे लहान यश मिळते तेव्हा माणसाला वाटते की हे मीच केले. हा मीपणा किंवा अहंकार जिथे येतो तिथून महाराजांची कृपा ओसरायला लागते. आपण विसरतो की हे यश फक्त त्यांच्या कृपेतून मिळाले आहे. अहंकारामुळे आपण इतरांचा अपमान करतो आणि नवीन गोष्टी शिकणे थांबवतो. नवनाथ महाराज हे वैराग्याचे प्रतीक आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःला त्यांच्या चरणी पूर्णपणे समर्पित करत नाही आणि यशाचे श्रेय त्यांना देत नाही, तोपर्यंत तुमचे यश तात्पुरतेच राहील. नम्रता हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
भाग 5. प्रार्थनेतील उणीव. आपण महाराजांकडे काय मागतो? पैसा, गाडी, बंगला. आपण फक्त वस्तू मागतो, पण त्या वस्तू सांभाळण्याची बुद्धी मागायला विसरतो. अपयशाचे कारण हे आहे की आपली प्रार्थना स्वार्थाने भरलेली असते. काम झाले की पेढे वाटेन, पण महाराजांना पेढ्यांची भूक नाही, तर तुमच्या शुद्ध भावाची ओढ आहे. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे त्यांच्याशी संवाद साधता तेव्हा खरी कृपा होते. चुकीची मागणी आणि चुकीची वेळ यामुळे अनेकदा कृपा असूनही आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. भाग 6. शिस्तीचा अभाव. नाथ पंथ हा शिस्तीचा मार्ग आहे. नाथ संप्रदायात कडक नियमावली असते. आयुष्यात यश मिळवण्यासाठीही तशीच शिस्त लागते. लोक पोथी वाचतात, पण आयुष्यात वेळेचे नियोजन करत नाहीत. आळस, व्यसन आणि विस्कळीत जीवनशैली यामुळे महाराजांची कृपा फळ देत नाही. तुम्ही देवासमोर दिवा लावता, पण तुमच्या ध्येयासाठी कष्ट करण्याचा दिवा विझलेला असतो. जोपर्यंत तुमच्या जीवनात शिस्त येत नाही तोपर्यंत दैवी शक्ती तुम्हाला साथ देऊनही तुम्ही ती पेलू शकणार नाही. शिस्त हीच खरी भक्ती आहे. भाग 7. नशिबावर अवलंबून राहणे. नशिबात असेल तरच महाराज देतील, हा विचार सर्वात घातक आहे. महाराज म्हणतात, प्रयत्न कर, मी सोबत आहे. पण आपण फक्त नशिबावर विलंबून असतो. कृपेचा अर्थ असा आहे की जेव्हा तुमचे 100% प्रयत्न संपतात तिथून महाराजांची शक्ती सुरू होते. पण जर तुमचे प्रयत्नच शून्य असतील तर शून्य गुणिले कृपा म्हणजे उत्तर शून्यच येणार. जे लोक स्वतःच्या कृतज्ञतेवर विश्वास ठेवत नाहीत आणि फक्त नशिबाच्या नावाखाली रडत बसतात त्यांना नवनाथांची कृपा असूनही कायम अपयशच मिळते. भाग 8. नकारात्मक संगती. अनेकांवर महाराजांची अपार कृपा असते, पण त्यांची संगती नकारात्मक असते. आजूबाजूचे लोक तुमचे खच्चीकरण करतात आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. महाराज तुम्हाला बुद्धी देतात, पण तुम्ही ती इतरांच्या सल्ल्याने गहाण ठेवता. अपयशाचे एक मोठे कारण म्हणजे चुकीच्या लोकांच्या सल्ल्याने घेतलेले निर्णय. नवनाथ महाराज हे विवेकबुद्धीचे प्रतीक आहेत. जर तुम्ही त्यांच्या विवेकाऐवजी इतरांच्या नकारात्मकतेचा विचार केला तर तुमच्या पदरी अपयशच येईल. स्वतःच्या मनाचा आणि महाराजांच्या मार्गदर्शनाचा आवाज ऐकायला शिका. भाग 9. अपयशातही लपलेले हित. कधीकधी आपल्याला वाटते की महाराज कृपा करत नाहीत म्हणून आपण अपयशी झालो, पण वास्तवात ते अपयश म्हणजे एक मोठी सुरक्षा असू शकते.
कदाचित ज्या मार्गावर तुम्ही जात आहात तिथे पुढे मोठा खड्डा असेल आणि महाराजांनी तुम्हाला तिथे पडण्यापासून वाचवले असेल. आपण तात्पुरत्या फायद्याचा विचार करतो, पण महाराज आपल्या संपूर्ण भविष्याचा विचार करतात. आजचे अपयश ही उद्याच्या मोठ्या यशाची तयारी असू शकते. यालाच योग म्हणतात. महाराजांच्या निर्णयावर विश्वास ठेवा, ते कधीच तुमचे वाईट होऊ देणार नाही. भाग 10. यशाचा खरा मंत्र. शेवटी नवनाथांची कृपा आणि यश मिळवण्यासाठी एकच मंत्र आहे, पूर्ण शरणागती आणि पूर्ण प्रयत्न. जेव्हा तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करता आणि निकाल महाराजांच्या चरणी सोडून देता, तेव्हा अपयशाची भीतीच उरत नाही. यश म्हणजे केवळ पैसा नाही, तर समाधान आहे. जर तुम्हाला आजही अपयश मिळत असेल तर स्वतःमध्ये डोकावून पहा. कुठेतरी तुमची मेहनत किंवा तुमची श्रद्धा कमी पडत असेल. उठा, पुन्हा प्रयत्न करा आणि महाराजांवर विश्वास ठेवा. त्यांची कृपा तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुमची पावले यशाच्या दिशेने वळवा.